खाली खाली काय?
हा
चल गाडी दे. जाऊ जाऊ चल.
चल व्हिडिओ बनवते मग.
गणपती बाप्पा
मोरया मंगळमूर्ती
मोरया.
होळीत टाक, होळीत ना, होळीत टाक ना.
इकडे बघा.
नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पुन्हा आम्ही ब्लॉग बनवणं स्टार्ट केलं. तर मंडळी, मी आता मुलाखत घेतोय अभिषेक पांचाळ यांची. तर अभिषेक पांचाळ, तुम्हाला कसं वाटलं आज पंचवीस टक्के आपण आता रनिंग पास केलं मानगावला. आपण बस स्टॉपला आहे. बस स्टॉप बघा, इकडे बस स्टॉप आहे इकडे सगळं. तर तर मंडळी, मी अभिषेकला एक क्वेश्चन विचारतो. त्यांना ते पहिल्यांदा आले का आपल्या बाईकवरून? आणि मी सुद्धा नवीन बाईक घेतली, माझ्या भावाने सुद्धा नवीन बाईक घेतली. तिकडे आपली एक बाईक, ही बाईक आपली आहे, ही एक बाईक आहे, अजून एक इकडे लावलं. तर मंडळी, मी अभिषेकला क्वेश्चन विचारतो. अभिषेक पांचाळ, तुम्हाला कसं वाटलं आजच्या पहिला आपण पंचवीस टक्के टप्पा पास पास केला, तर कसं वाटलं?
खरं तर आम्ही पहिल्यांदाच आलोय आता बाईकने असं गावाला जातोय. खूप हे होत बसायला वांदे होत आहे, <laughs> बसायचे वांदे होत आहेत, पण ठीक आहे, मजा येते खूप.
काय होतं?
मित्र आहेत सोबत, खूप मजा येते, एन्जॉय करत आहे.
तर ठीक आहे, अभिषेक पांचालने आपले मनातले काय जे बोल होते ते सांगितले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू, पुन्हा व्हिडिओ बनवू. आणि आमच्या म्हणजे आम्ही चौघ जण आहे. हे बघा, इकडे एक आहे ऋषिकेश पांचाळ, हा सुद्धा. हा बघा एक ऋषिकेश पांचाळ आणि अजून दोघ जण, दोन बाईक येत आहेत आमच्या.
यापुढे यायला तीन तास लागले,
ते थोडे रस्ता चुकल्यामुळे आम्ही दुसरीकडे झालो. तर पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू आपण पुन्हा.
मागे पुढे झालं. लाईक करा, शेअर.
पन्नास टक्केचा पुढचा क्वेश्चन अभिषेक पांचालला असेल.
नमस्कार मंडळी, हे बघा आता मानगाव बस स्टॉपला हे दोघं झोपलेले आहेत. हे ऍडमिन आहेत आपले. आता आता तोंड नाही दाखवणार, हे ऍडमिनचे दुसरे कार्यकर्ते. हे बघा.
खतम, बाय बाय, टाटा.
चला सकाळ झाली, गावात चल उठ, तुम्ही झोपले या. उठ चल, कोलवाडी डायरेक्ट उठ. हो हा सुसा.
तर नमस्कार मंडळी, आपण आता खेडला पोहोचलो आहोत. खेडचं स्टेशन इथे आहे बघा. खेडचं स्टेशन दाखव साहेब. इथे खेडचं स्टेशन आहे आणि मी परशुराम घाटाच्या इथे खाली आहे. हा परशुराम घाट सुरू झाला इथून. तर मंडळी मी बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की याच्या पुढील मी मा भावाभावांची मुलाखत घेणार आहे. तर जयेश पांचाळ आणि जयेश पांचाळ आणि सागर, जयेश पांचाळ आणि सागर.
हाय कर, हाय हाय, हे हाय,
ए जया,
Hi baby,
हे हाय
जया.
hi baby, hi darling.
hi जया.
तर तुम्हाला कसं वाटलं आता जी आपण जे कुठं मानगाव पासून ते खेड पर्यंत राईड केली ते कसं वाटलं?
आपण इथपर्यंत
मागं पुढे करता ना रे, साफसाफ साफसाफ पाहता तुम्ही.
आम्ही आता नाश्त्याला थांबलोय, संगमेश्वर मध्ये पोहोचलोय.
संगमेश्वर.
संगमेश्वर पासून आता आमचं गाव कोलेवाडी किती एक दोन तीन तास,
दोन तास.
तीस किलोमीटर, तीन तास लागतील. आम्ही सावकाश सावकाश जाणार आहे, अं, कारण गाडी वगैरे नवीन आहे तर सर्व्हिसिंगला थोडं म्हणजे पाणी मारणार आणि गा- घरी पूजा करायच्या. तर आम्ही बघा, आम्ही अजून खाल्लं नाही, पण इकडं आमचे मित्र म्हटलं दोन पाव संपलेत आमचे. म्हणजे बघा दोन पावची ऑर्डर देत आहेत वस्तू आहे. हा बघा, हा तर हा आपला नवीन हे बघा, हे इकडं बघा. आणि एक माणूस तिकडे गाडी सांभाळतो.
दिसत नाही.
तो बघा दिसला. आणि हॉटेलचं नाव आहे
मिसळ रंग येते हॉटेलचे. नाही ते.
मिसळ रंगे तर्की तरी.
बस बस बोल.
नमस्कार मित्रांनो, तर फायनली आम्ही आता आमच्या गावी पोहोचलोय आणि आम्ही घरी जायच्या अगोदरच आम्ही नदीवरती आलोय.
हे बघा.
सर्वजण पाच सहा जण आहेत, नदीवरती आलोय. बघा इथे आता आम्ही पोहणार, मस्त आंघोळ करणार आणि आम्ही घरी जाणार, मस्त इथे एन्जॉय करणार.
इकडे बघ, इकडे दाखव.
आणि
नमस्कार मंडळी, आम्ही आता आमच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे. हे बघा आमचं गाव देतो दाखवतो, सुंदर आमचं असं गाव.
हे आमचं गाव. बाकी आहे रे
पक्या काय I don't know. सगळं फायनली फायनली ते कष्ट अहोरात्र कष्ट घेऊन आपण आलेलो आहे.
घेऊन आम्ही फायनली आमच्या गाड्या घेऊन आलेलो.
फायनली गाड्या घेऊन.
इथं पण घर बांधलं रे, हे घर.
हा दत्त दत्ताचं दत्ताचं बोलतो आपलं पहिलं कोणतं हुशीचं कमलीचं
हा हे प हे नव हे
या या काय माहिती बाबा, पितीच्या वाडीतला नवीन डेव्हलप झालं आमचं गाव. आम्हालाच नाही माहिती घर कोणती आहेत ती.
बरं झालं आता इथं आपल्याला भीती वाटणार नाही मला खाल्लं बरं.
हा इथंच इथंच येऊन बसलो जे आता नेटवर्कला मान टाकून, टेन्शन नो.
हा
डेली फायनली आम्ही पोचलेलो आहे इथे आमच्या लोकेशनवर.
आमच्या लोकेशन ना मेल्या गावावर.
बाबा अभिषेक आता आला.
अभिषेक आला आता काय पप्पी घेते.
घर पुन्हा.
माझी बॅग कुठं आहे?